परिवर्तन 20 तारखेच्या मतदानातून 23 तारखेच्या मतमोजणीतून आपल्याला करायचं आहे. ही परिवर्तन सभा आहे सुरेश बनकर यांच्यासाठी. तुम्ही त्यांचं नाव मशाल भाऊ ठेवलं. आता ही मशाल ढना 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 या सिल्लोडला तर पूर्ण अन्यायाविरुद्ध ज्वाला भडकवणार आहे, परंतु ही महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला पाठवायची आहे. इथे उपस्थित विठ्ठल बदर सर, दत्तात्रय पांढरे, पद्माकरजी इंगळे, शांतीलालजी अग्रवाल, सुनील मिरकर, देवीदासजी आमटे, रामचंद्र पाटील, नथू पाटील मोरे, अंकुशराव पालोदकर, नारायणराव आहेर, रघुनाथ गरमोडे, शिवा गौर, संतोष पाटील निकम, गावातील शिवस्मारक समितीचे अध्यक्ष दिगंबरजी मोरे, त्याचप्रमाणे सर्व रामचंद्रजी मोरे, एकनाथजी सुलताने, सुभाषजी सुरडकर, गजारामजी राजारामजी पालोदकर, अमोलजी मोरे, आनंदा मोरे, विनायक मोरे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी जायचं आहे. या सभेचा वेळ मी म्हटलं तर मी सकाळी 7ला येतो म्हटलं, तर मला 2-3 फोन आले की थोडं उशिरा या, थोडं उशिरा या, थोडं उशिरा या. परंतु मग मी संभाजीनगरात एक कार्यक्रम करून इथं पोहोचलो. हे सगळं होत असताना आपल्या सगळ्या भूमिका सगळ्यांच्या मी ऐकल्या. या सिल्लोडमध्ये मागच्या 15 वर्षापासून जे कोणी आमदार आहेत, जे मागच्या वर्षी शिवसेनेकडून निवडून आले होते आणि मी प्रचाराला आलो होतो. कारण मी संघटनेचा माणूस आहे, जो आदेश पक्षाने दिला तो मानणारा मी एक शिवसैनिक आहे. परंतु प्रचाराला येत असताना हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा, हा महाराष्ट्र काही गद्दारांचा नाही आहे. आपण ज्यांनी गद्दारी केली शिवसेनेशी, ज्या पक्षाच्या नेत्यांनी आपल्याला या राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री केलं, एक नाही 10-12 खाते दिले, जे जुने शिवसैनिक आहे त्यांच्यावर त्यांना थोडं बाजूला ठेवून यांना संधी दिली आणि यांनी या पक्षाशी गद्दारी केली. बरं, आता गद्दारी केली इथपर्यंत ठीक आहे, 40 लोकांनी गद्दारी केली, पण परवाच्या दिवशी उद्धवजी ठाकरे साहेबांची या सिल्लोडमध्ये सभा झाली. या संभाजीनगरात 4 ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या, कन्नडला घेतली, वैजापूरला घेतली, सिल्लोडला घेतली आणि संभाजीनगरात घेतली.
आणि यावेळेस अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडमध्ये केलेले प्रताप, मग सैनिकाची जागा हडप करण्याचा प्रकार असेल, मेडिकल कॉलेजसाठी जागा हडप करण्याचा प्रकार असेल, मला असं वाटतं या तालुक्याच्या अनेक लोकांनी तो आपला काय नाव त्याचा, अशोक काय तो तक्रार करतो तो महेश शंकरपल्ली, तर याला मानलं पाहिजे की एक शंकरपल्ली नावाचा माणूस अब्दुल सत्तार विरुद्ध एवढ्या तक्रारी आहे की अब्दुल सत्तार जिंदगीभर जेलच्या बाहेर पडू शकणार नाही, एवढ्या त्याच्यावर गुन्हे आहेत. आणि हा सांगतो की मी उद्धव साहेबांना जेलमध्ये टाकेल. अरे तुझी अवकात आहे का रे? उद्धव साहेबांना जेलमध्ये टाकण्यासाठी नरेंद्र मोदी पासून बरेच लटकले आणि अब्दुल सत्तार एक सिल्लोड मधल्या एका गल्लीतला मटक्याचा आकडा लिहिणारा हा उद्धव साहेबांना जेलमध्ये टाकणार आहे का? हा, मग मी एवढं सांगेल, मी जास्त बोलणार नाही. आपली जेवढी उंची आहे तेवढंच त्यांनी बोलायला पाहिजे. तालुक्याचं तुम्ही बोला, पण उद्धव साहेबांवर बोलत असताना मला असं वाटतं जरासं आपले भान, आपली मर्यादा सांभाळा. माझ्याकडे तिकीट आहे सुरेशराव बनकर साहेब, बोर्डिंग पास आहे विमानाचा, त्याच्यावर लिहिले गद्दार एक्सप्रेस, पॅसेंजरचं नाव आहे अब्दुल सत्तार आणि लिहिलेलं आहे संभाजीनगर गुवाहाटी वाया सुरत. तिकीट आहे थर्ड क्लासचं आणि ते आहे 20 नोव्हेंबरचं संध्याकाळचं 18:45 म्हणजे 6:45. मला असं वाटतं हे तिकीट त्याच्याकडे मेल करून मी पाठवतो की गद्दारांना असं तिकीट जनता देणार आहे. पुन्हा त्याला सुरतहून गुवाहाटीला जावं लागणार आहे थर्ड क्लासच्या तिकिटाच्या माध्यमातून, आणि ती ही जनता पाठवणार आहे. आता सुरेश बनकर सांगत होते कोणतरी डुप्लिकेट उमेदवार उभा करणं, प्रचार खालच्या लेवलला नेणं. मला असं वाटतं विचाराची लढाई आपली असली पाहिजे, पण विचाराची लढाई असताना ज्या पद्धतीनं मग साड्या वाटप, जर तुम्ही एवढं काम केलं तर तुम्हाला घरोघरी साड्या का वाटाव्या लागतात आणि आपण तरी का घेतो, हा माझा प्रश्न आहे. अरे आपण फाटके राहू, परंतु तुटके आपल्याला राहता नाही. आपल्या घरातल्या लक्ष्मीला साडी देण्याची ताकद आपल्या मनगटात आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला का साड्या वाटाव्या लागतात, का मतदाराला पैसे द्यावे लागतात?
निवडणूक आयोगाची आचारसंहिता असेल तर त्यांनी जरा बघावं गावागावात कशा पद्धतीनं पैसे पोचलेले. आणि अनुदानित शाळेतले शिक्षक जर काम करत असेल तर त्याचे फोटो पाठवा, त्याला घरी पाठवण्याची जबाबदारी मी घेतो. कोणी शिक्षक घरी आला त्याच्या शाळेतला संस्थेतला मतं मागायला किंवा पैसे घेऊन तर त्याचे निश्चित फोटो काढा. मला असं वाटतं याची सोय 100% आपण करू. आता अब्दुल सत्तारला आपल्याला का पाडायचं? अब्दुल सत्तारला का पाडलं पाहिजे? की फक्त सुरेश बनकरला निवडून आणायचं म्हणून अब्दुल सत्तारला पाडलं पाहिजे का? मला त्यांनी या 5 वर्षात 15 वर्षात काय काय दिवे लावले हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. निडलोडला एका सैनिकाची जमीन त्याने हडपली, बरोबर आहे का नाही? हो का नाही सांगा मला. एका सैनिकाची, सैनिक कोण असतो? जो देशाच्या सीमेवर आपलं संरक्षण करतो तो देशाच्या सीमेवर आहे, म्हणून आपण इथं सुरक्षित आहे. आपण जय जवान जय किसान म्हणतो. मला वाटतं आपल्या देशाच्या जवानाचा आपल्याला सार्थ अभिमान असतो, असतो का नसतो? आणि जर देशाचा जवान सीमेवर उभा असेल तर त्याची जमीन तर बळकावली पाहिजे. हे काम अब्दुल सत्तार यांनी केलेलं आहे. हे सगळं करत असताना अनेक गोष्टी या तालुक्यातल्या पाहिल्या तर स्वतःचं मेडिकल कॉलेज काढायचं, त्याची परवानगी काढायची, लोकांच्या जमीन हडप केल्या, शेतकऱ्यांची जमीन हडप करायची. बजरंगबलीला शिव्या देणारा लक्षात ठेवा, बजरंगबली असा शेपूट फडकवतो ना तर त्यांनी लंका जाळली, सत्ताला जाळायला फार वेळ लागणार नाही. त्यांनी शिवी काय दिलेली लक्षात ठेवा बजरंगबलीच्या नावानं, हे विसरताना नाही. बजरंगबली ज्यांनी रावणाची लंका जाळली होती, सत्तार आता तर मशाल पण आमच्या हातात आहे. बजरंगबलीला थोडस टच केलं त्याच्या शेपटीला तर तो सगळं जाळून टाकेल तुझं.
शनिवारी दादा, शनिवारी.
आणि म्हणून अशा पद्धतीनं काम करणारा जर आमदार असेल, आज वेगवेगळ्या ठिकाणी या सत्तारांचे जर पाढे वाचले पापाचे, तर मला असं वाटतं त्यांनी खोटे आश्वासनं दिले नाही. आज या तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी खोट्या रस्त्याच्या घोषणा केलेल्या आहेत. कोळी समाजाविषयी खोट्या घोषणा केल्या, ते अजूनही पूर्ण झालं नाही. रस्त्याच्या वेगवेगळ्या घोषणा केल्या, आपलाच रस्ता कसा बघा. एवढा जर मोठ्या खात्याचा मंत्री आहे तर मला असं वाटतं त्याला अजून साधे रस्ते केले नाही. आपण म्हणतो जय बजरंग बली तोड दे दुश्मन की नली. बजरंग बली सत्तार की नली अच्छी तरीके से 20 तारीख को तोड़ने वाला, याद रखो आपण. आज हे सगळं होत असताना एकनाथ शिंदे ज्यांनी त्याला मंत्री केलं त्याच्याविषयी सुद्धा बोलतो की यांना मीच मुख्यमंत्री केलं, तुझी अवकात काय आहे? एकनाथ शिंदेला मीच मुख्यमंत्री केलं म्हणे. मला असं वाटतं उद्या यांनी ज्या ज्या घोषणा या तालुक्याच्या विकासासाठी दिलेल्या आहेत, सूतगिरणीची घोषणा झाली अजून पूर्ण झालेली नाही. पूर्णा नदीवर 10 बंधारे बांधणार अजून झालेले नाही. हा अब्दुल सत्तार या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातला सगळ्यात भ्रष्टाचारी मंत्री, लक्षात ठेवा. भ्रष्टाचारी मंत्री आहे, अन्याय करणारा मंत्री आहे, अत्याचार करणारा व्यक्ती आहे. आणि म्हणून ही निवडणूक फक्त बनकर किंवा सत्तार एवढ्या पुरती मर्यादित नाहीये. ही निवडणूक सिल्लोड तालुक्याच्या भवितव्याची आहे, भविष्याची आहे. एखादं काम कमी झालं तरी चालेल, पण स्वाभिमान महत्वाचा असतो. आज हा सत्तार आपलेच काही राहतात, स्वतःला मराठी म्हणून घेतात आणि त्याच्या मागे पुढे फिरतात. तो काय काय घाण शिव्या देतो मी ऐकलेलं आहे. आपलेच लोक हे मराठा सांगतात स्वतःला, नाव घेत नाही मी त्यांचं कोणाचं. मग गाडे असतील, तायडे असतील, बरोबर का? कोण आणखी? मोरे, महाजन, गव्हाणे. अरे तुम्हाला थोडीशी जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे. तो काय काय बोलतो तुम्हाला, काय काय बोलतो, कासतो कोसतो, खालच्या स्तरावर बोलतो, तरी त्याची शेपूट घेऊन फिरता. मला असं वाटतं स्वाभिमानी मराठे असे नसतात. स्वाभिमानी मराठे ताकदवान असतात, दमदार असतात, ज्याच्या मनगटात ताकद असते. सत्तार सारख्या एखाद्या भ्रष्टाचाराच्या मागे फिरणं हे मला असं वाटतं अतिशय. बांधवांनो, या राज्यामध्ये चुकीचं वातावरण फैलवलं जात आहे. या राज्यातला शेतकरी आज सुखी नाहीये. या राज्यात बाहेरचे लोक येतात, बटेंगे तो कटेंगे म्हणतात. काय बटेंगे काय कटेंगे? अरे हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, हा महाराष्ट्र महात्मा ज्योतिबा फुलेंचा आहे, हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, हा महाराष्ट्र शाहू महाराजांचा आहे, लक्षात ठेवा. हा महाराष्ट्र अशा पद्धतीनं जाती धर्मावर विभागला जाणार नाही. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, पण आम्ही मुसलमानाच्या विरोधात नाही, हे ठणकावून सांगतो. आमचं हिंदुत्व चूल पेटवणार आहे, आमचं हिंदुत्व चूल जाळणार नाहीये, घर जाळणार नाही, लक्षात ठेवा. कारण मुस्लिम असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, या सगळ्यांना घेऊन जाण्याची भूमिका सातत्यानं उद्धवजी ठाकरे साहेबांनी ठेवलेली आहे. आठवा कोविडचा काळ, 2019 2020चा काळ, उत्तर प्रदेशमध्ये प्रेत गंगेत फेकली गेली होती.
या महाराष्ट्रामध्ये एक तरी माणूस दाखवा कोविडच्या काळात ज्याला बेड मिळालं नाही, ज्याला औषधी मिळालं नाही, हे बिलकुल झालं नाही. उद्धवजी ठाकरे साहेबांनी सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे. मग तो हिंदू असेल, तो मुसलमान असेल, तो ख्रिश्चन असेल. म्हणून मी हिंदूंना आवाहन करेल, मुसलमानाला सुद्धा आवाहन करेल. नुसता मुसलमान म्हणून अब्दुल सत्तारला मतदान करता येणार नाही. काय काय भूमिका मांडल्या त्यांनी, ते ज्यांच्या बळावर या सत्तेत आहे, एकनाथ शिंदे सारखा मंत्री, एकदा मुख्यमंत्री काय काय बोलतो, नितेश राणे काय काय बोलतो, याचा सुद्धा विचार सगळ्यांना करावा लागेल. आणि म्हणून बांधवांनो, ही निवडणूक वेगळी आहे. मोठ्या संख्येवर वेगवेगळ्या मुस्लिम संस्थांनी सुद्धा या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. आता हिंदू असेल, मुसलमान असेल, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. या शेतकऱ्याच्या हितासाठी लढणारी आमची भूमिका आहे. या शेतकऱ्याची कर्जमाफी 2 लाखाची उद्धवजी ठाकरे साहेबांनी केली होती, होती का नाही? 2 लाख माफ केले म्हणून तुमच्या सिल्लोडला येऊन त्यांनी म्हटले नाही की तुमच्या खात्यात आले का, आले का 2 लाख, आले का 2 लाख, असं म्हटलं का? त्यांनी 1,500 काय दिले? या महाराष्ट्रात 100 कार्यक्रम घेतले, हजारो महिला जमा केल्या. 1,500 आले का, आले का? 1,500चं काय काय झकमारी करणार 1,500 रुपयात? गॅस सिलेंडर 1000 रुपयाला झालंय, गोड तेल 200 रुपयाला झालेलं आहे. सोयाबीनला भाव नाहीये. सोयाबीनसाठी 8,000 रुपये मागणी करत होते, सोयाबीन 4,000 आणि 4200 8400 कोणी घ्यायला? कापूस घरामध्ये पडलाय 5,000, 6,000, 6,500 कापूस पडलेला आहे, लोक कापूस देणार. सोयाबीनची परिस्थिती तशी, हरभरा ऑस्ट्रेलियातून येऊ लागला, आपला पिकलेला इथंच पडलेला आहे. कापूस ऑस्ट्रेलियातून येऊ राहिला, आपला कापूस इथंच पडलेला आहे. तेल बिया फॉरेन मधून येऊ लागले, आपल्या तेल बिया अशाच पडलेलं आहे. शेतकऱ्याविषयी सुद्धा आताच्या घडीला जे सरकार आहे हे शेतकऱ्याच्या विरोधात आहे. या महाराष्ट्रातील माता भगिनी सुरक्षित नाहीये. या महाराष्ट्रात बदलापूर बघा, 3.5-4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतोय. 46,000 महिला मागच्या 24 महिन्यात गायब. या महाराष्ट्रात 46,000 महिला बेपत्ता असल्याचं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार आहे आपल्या महाराष्ट्रात. 46,000 महिला. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि इकडे बहिणी गायब होतात, कुठं जातात, कोण नेतं, काय त्याचा थांग पत्ता नाही, पोलीस तपास करत नाही. 46,000 महिला मागच्या 24 महिन्यात या महाराष्ट्रातून लापता आहे. आज बेरोजगारीला 2 कोटी लोकांना बेरोजगार देण्याची घोषणा केली, परंतु या महाराष्ट्रातील तरुणांच्या हातात रोजगार नाही.
आपला बिडकीला येणारा मेडिकल डिव्हाइस पार्क कुठे गेला माहिती आहे? गुजरातला गेला. या महाराष्ट्रातले वेदांता फॉक्सकॉन असेल, बिडकीनचा मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, नागपूरचा एअर बसचा प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प गुजरातला गेले बांधवांनो. मग हा महाराष्ट्र लुटण्याचं काम चालू आहे. आज हा महाराष्ट्र कर्जबाजारी आहे. 5,500 शेतकऱ्यांनी आत्महत्या मागच्या 24 महिन्यात केलेल्या आहे. 46,000 महिला बेपत्ता आहे. लाखो तरुण बेरोजगार आहे. तरुण अभ्यास करतात, पोलीस भरतीचा पेपर फुटतो, तलाठ्याचा पेपर फुटतो, MPSCचा पेपर फुटतो आणि सत्ताचे पोरं पोरी बोगस परीक्षा देतात आणि TET pass होतात. होतात का नाही? सत्तारचे पोरं पास होतात. आणि म्हणून असे धंदे करणारे लोक बिलकुल या महाराष्ट्रात असता कामा नये. अरे छत्रपती शिवरायाचा पुतळा 6 महिन्यात पडला. आता इथं छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याचं काम चालू आहे. किती दिवसांनी चालू आहे? किती दिवसांनी चालू आहे? 1 वर्ष झालं. मजबूत करावंच लागतं ना खाली. आता ताबडतोब 1 महिना थोडी काम करता येतं. छत्रपती शिवरायांचा पुतळा मालवणचा 6 महिन्यात उभा केला, कोट्यवधी रुपये खर्च केले. 6 महिन्यात वादळानं वाऱ्यानं पुतळा पडला. आज इथं अनेक पुतळे जे 100-100 वर्षापासून उभे, परंतु या सरकारने छत्रपती शिवरायाचा पुतळा जो 6 महिन्यात उभा केला तो पडला. पाप कुठे फेडणार? छत्रपती शिवरायाच्या पुतळ्यात भ्रष्टाचार हे सरकार करतं. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. त्या पुतळ्यात भ्रष्टाचार, या पुतळ्याला विरोध. बरोबर का नाही? चूक आहे का बरोबर आहे? या पुतळ्याला विरोध, विरोध काय इथली मंडळी नाही करू शकत, गावातली कोणाच्या तरी सांगण्यावरती काम करणारी होती. छत्रपती शिवरायाच्या पुतळा या इथं नाही बसवायचं तर कुठे बसवायचं नाही? त्याला जर तुम्ही विरोध करत असाल आणि त्याला जर तुम्ही पाठिंबा देत असाल तर अशी अवलाद आपल्याला ठेचावी लागेल चांगली. आणि म्हणून बांधवांनो, ही अब्दुल सत्तार प्रवृत्ती आहे, ही भ्रष्टाचाराची प्रवृत्ती आहे, ही समाजात भेद पाडणारी प्रवृत्ती आहे, ही शेतकरी विरोधातली प्रवृत्ती आहे, ही आपली घराणेशाही जपणारी प्रवृत्ती आहे. ही प्रवृत्ती आपल्याला बदलावं लागेल. एक सुरेश बनकर नावाचा सर्वसामान्य कार्यकर्ता आपण उमेदवारी दिलेली आहे. समोर ज्याची 25-30 वर्षांना सत्ता आहे, 5-50 संस्था आहे, कोट्यावधी रुपये ज्याच्याकडे आहे, लोकांकडून टोल जमा करणारा समोर एक मोठा डाकू उभा आहे. एकीकडे एक सर्वसामान्य माणूस आपल्यासमोर उभा आहे. बांधवांनो, त्याच्याकडे 2 हात आणि एक माथा आहे, लक्षात ठेवा. बाकी गाथा तिकडे असेल.
मी तिच्याविषयी बोललेलो आहे सगळं, परंतु सुरेश बनकर एक सर्वसामान्य माणूस आहे, आपल्या प्रश्नासाठी लढणारा झगडणारा माणूस आहे, आपल्यातला बसणारा उठणारा आहे, आपल्या हाडामासाचा उमेदवार आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. या महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येणार हे ठरलेलं आहे. कोणते सर्वे बघा, कोणी सांगेल ही महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रात येणार. ही मशाली सगळ्या महाराष्ट्राच्या विधान भवनात सगळ्या मशाली पोहोचणार आहे. एक मशाल सिल्लोडची सुद्धा गेली पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. आणि या भागातील जनतेला मी आवाहन करेन, ही मशाल क्रांतीची आहे, ही मशाल परिवर्तनाची, ही मशाल शेतकऱ्याच्या हिताची आहे, ही मशाल माता भगिनीच्या संरक्षणाची, ही मशाल जातीयवाद जाळणारी आहे, ही मशाल बेरोजगारांना दिशा दाखवणारी आहे, तरुणांना दिशा दाखवणारी आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात या मशाल आपल्याला 20 तारखेला विधान भवनात पाठवायची. आज शेतमालाला भाव मिळत नाही परिस्थिती आहे. आज बी बियाणे महाग झालेले आहे, खत महाग झालेलं आहे. आज आपल्या शेतमालावर 18% 24% जीएसटी आहे. सोनं खरेदी करा, हिरे खरेदी करा, त्याच्यावर 2% जीएसटी आहे. आज महत्वाचं आपलं शेतमाल आहे, आपलं कीटकनाशक आहे का हिरे आहे, लक्षात ठेवा. आपल्या दृष्टीने आपली शेतीच हिरा आहे, आपला मालच हिरा आहे, आपलं पीकच हिरा आहे. परंतु सरकार याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणून बांधवांनो, या महाराष्ट्रात परिवर्तन आपल्याला करायचं आहे. परिवर्तन करत असताना सिल्लोडमध्ये परिवर्तन करायचं आहे, आपल्या गावात परिवर्तन करायचं आहे आणि हे परिवर्तन मशालीच्या रूपानं करा, अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर येथील शिवसेना शाखेचे.